जागतिक गुराखी संमेलनात घुमला लोककलेचा जागर, विद्यार्थ्यांनी जपली महाराष्ट्राची लोकसंस्कृती. नांदेड जिल्ह्यातील कंधार व लोहा तालुक्याच्या सीमेवरील गुराखी गडावर श्री शिवाजी मोफत एज्युकेशन सोसायटी आयोजित जागतिक गुराखी संमेलन मोठ्या उत्साहात पार पडले. या संमेलनाच्या दुसऱ्या दिवशी 27 जानेवारी रोजी सकाळी महाराष्ट्राची लोककला, महाराष्ट्राची लोकसंस्कृती या उपक्रमाअंतर्गत शालेय विद्यार्थ्यांनी विविध कलागुणांचं सादरीकरण करत लोकसंस्कृतीचा वारसा जपला. या सांस्कृतिक कार्यक्रमात कंधार आणि लोहा तालुक्यातील विविध विद्यालयांनी सहभाग नोंदवला होता. श्री शिवाजी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेला रसपूर्ण पोवाडा, बंजारा समाजाच्या मुलींनी सादर केलेले पारंपरिक नृत्य आणि विद्यार्थिनींच्या ठसकेबाज लावणीनं उपस्थितांच्या डोळ्यांचे पारणे फेडले. हा सोहळा गुराखी गडावर जमलेल्या प्रेक्षकांसाठी खऱ्या अर्थानं एक सांस्कृतिक मेजवानी ठरला. कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे संमेलनात सहभागी झालेल्या गुराखी राजांसाठी आणि प्रेक्षकांसाठी ग्रामीण भागातील अस्सल चव असलेलं पिठलं भाकर, वांग्याचं भरीत आणि ठेचा अशा साध्या पण रुचकर भोजनाचा बेत आखण्यात आला होता. यावेळी गुराखी गडाचे गडपती व संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर भाई पुरुषोत्तम धोंडगे, गुराखी पीठाच्या कुलपती बायनाबाई पवार, माजी आमदार गुरुनाथ कुरुडे, संस्थेचे सचिव ॲडव्होकेट भाई मुक्तेश्वर धोंडगे, उपाध्यक्ष माधवराव पेटकर यांसह अनेक मान्यवर पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. टाइम्स ऑफ महाराष्ट्रकरता व्हिडिओग्राफर सुधाकर पवारसह नांदेड जिल्हा प्रतिनिधी उत्तम चव्हाण यांचा रिपोर्ट.
शिवाजी कॉलेज संस्कृती विभाग कंधार सानंद सादर करीत आहे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकाचा पवाडा. पहिले नमन शहाजी राजाला. पहिले नमन शहाजी राजाला, जिजामातेला, शिवाजी राजांना. सिंहाचा बाणा मराठ्याचा करणा केला ज्याने स्वाभिमानाने धार. सार्वभौम राज्य मांडला ताट, गात शिवराज मोडत घाट. जी जी जी.